श्री गुरुचरित्र अध्याय एक्केचाळीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा उभा राहून सन्मुखा, कर जोडून ऐका नमन करी साष्टांगी. एक असे माझी विनंती निरोपावे आम्हा प्रती. आमुचे पूर्वजे कवने रीती सेवा केली श्री गुरुची. ऐकून शिष्याचे वचन सिद्ध सांगे विस्तारून. एक चित्ते करुनी मन एक शिष्या नामधारका. पूर्वी कथा सांगितले जे का श्री गुरुसी भेटले. वासरग्रामी होते भले पूर्वज तुमचे परियेसा. तयाचे नाम सायमदेव केली पूजा भक्तिभावे. त्यावरी प्रीती अति स्नेह आमचे श्री गुरुमूर्तीचा. तेथून आले दक्षिण दिशी गाणगापुरी परियेसी. ख्याती झाली ताही दिशी कीर्ती वाढली बहुते परी. येणे परी श्री गुरुमूर्ती होते गाणगापुरी ख्याती. नाम नृसिंह सरस्वती भक्त वत्सल अवतारी. तुमचा पूर्वज जो का होता सायमदेव नामे ख्याता. त्याने ऐकलं वृत्तांता महिमा श्री गुरुयतीचा. भक्तिपूर्वक वेगेसी आला गाणगापुरासी. आनंद बहु मानसी हर्षे निर्भर होऊन या. साष्टांगी नमस्कारित असे चरणी लोळत. केशे करुणी पाद झाडीत भक्तिभावे परियेसा. कर संपुट जोडूनी स्तुती करिये गगनमनी. त्रयमूर्ती तुझी जाण म्हणे श्री गुरु स्वामिया. आनंद जललोचनी निघे संतोष बहुमनी. नवनिधा भक्ती करुनी स्तुती केली श्री गुरुस्वामिया. आनंद जललोचनी निघे संतोष बहुमनी. नवनीता भक्ती करुनी स्तुती केली गुरुची. संतोषोने श्री गुरुमूर्ती तया विप्र आश्वासिती. माता हस्त ठेविती म्हणती परमभक्त तुझी आम्हा. तू जे का स्तुती केली तेने मन माझे झाले. तुझ वरदान दिदले वंशवंशी माझे दास. स्नान करुनी संगमासी पूजा करी अश्वस्थासी. त्वरित यावे मठासी भोजन करी आम्हा पंक्ती. येणे परी श्री गुरुमूर्ती तया विप्रा निरोप देती. गुरु निरोप जेने रीती आला तो स्नान करुणे. षोडशोपचारे गुरुसी पूजा करी भक्तीसी. अनेक परी परान्नेसी भिक्षा केली श्री गुरु ते. भक्त वसल श्री गुरुमूर्ती तया विप्र आपले पंक्ती. समस्त शिष्य होणे प्रीती ठाव देती आपले जवळी. पुसते क्षेम समाधान कैसे तुमचे वर्तमान. कृपा असे परिपूर्ण म्हणून पुस्ती संतोषे. ऐकून श्री गुरुचे वचन सायम देव सांगे विस्तारून. कन्या पुत्र बंधुजन क्षेम असती स्वामिया. उत्तर कंची म्हणजे ग्रामी वसती असो आम्ही. तुझे कृपेने समस्त क्षेमी असो देव कृपा सिंधू. पुत्रवर्ग बंधुजन करीती संसार यातना. आपली मनीची वासना करीती सेवा श्री गुरुची. ऐकून श्री गुरुचे वचन श्री गुरु म्हणते हसून. आमचे सेवा से कठीण आम्हा वास बहुता ठाई. एके समय अरण्यात अथवा राहू नगरात. आम्हा सवे कष्ट बहुत तुम्ही केवी साहू शका. येणे परी श्री गुरुमूर्ती तया विप्र निरपती. ऐकून विनवी मागोती म्हणे स्वामी अंगीकारा. येणे परी श्री गुरुसी सायम देव भक्तीसी.
विनवितसे परियेसी संतोषले श्री गुरुमूर्ती. श्री गुरु त्या विप्रा म्हणती, जैसे असेल तुझे चित्ती, दृढ असेल मनी भक्ती, तरीच करणे अंगीकार. स्थिर करुणी अंतःकरण, करिता सेवा श्री गुरुचरण. झाले मास तीन जाण, एक शिष्य नामकरणे. वर्तता ऐसे एके दिवशी, श्री गुरु गेले संगमासी. सवे घेतले तयासी, समस्ता ते वारुणी. भक्तासहित संगमासी गेले श्री गुरु निशी समयासी. बैसते झाले अस्वस्थासी, सुखगोष्ठी करीत देखा. दिवस गेला अस्तमानी, श्री गुरु विचार करती मनी. दृढ याचे अंतःकरण, कैसे असे पाहू म्हणती. उठविती वारा विचिती, तेने वृक्ष पुढ पाहती. पर्जन्य आला महाख्याती, मुसळधारा वर्षती. जो का विप्र होता जवळी, आश्चर्य केला वृक्षातळी. वस्त्रे करुण्या श्री गुरुसी, पर्जन्य वारा समस्त देखा. साहिले आपण एक भावे एका, उभा राहुनी सन्मुखा. सेवा परी करियसी, येणे परी याम दोन्ही. पर्जन्य आला महाक्षोणी, अनेक वारा उठोनी. वाजे शीत अत्यंत, श्री गुरु म्हणती विप्रासी. शीत झाले बहुवसी, तुवा जाऊनी मठासी. अग्नी आणावा शेतकया, निघाला शिष्य देखुनी. श्री गुरु म्हणते हसोनी, नका पाहू आपले नयनी. उभय पार्श्वे परियेसा, येणे परी द्विजवर. पावला त्वरित गाणगापूर, वेशी पाशी जाऊनी तोर. हाकारिले द्वारपाळ, तयासी सांगिता वृत्तांत. आणून दिदला अग्नी त्वरित, तो घालून या भांडियात. घेऊन गेला परियेसा. न दिसे मार्ग अंधकार, विजेच्या तेचे जातो नर, मनी करीतसे विचार. श्री गुरुनी माते निरोपिले, दोन्हीकडे न पाहे म्हणती. श्री गुरु माते निरोप देती, याची कैसी आहे स्थिती. म्हणून पाहे तये वेळी, आपले दक्षिण दिशेसी. पाहता देखे सर्पासी, भिवनी पळता उत्तरेसी. अद्भुत दिसे महानाग, वाट सोडण्या जाय राणी. सेवेची ती सर्पा दोन्ही, तेव्हा विप्र भिवनी. अतिशीघ्र जात असे, स्मर्थ झाला श्री गुरुसी. एक भावे धैर्यासी, जावो विप्र शीघ्रेसी. पाहतला संगमा जवळी के, दुरुनी देखे श्री गुरुसी. सहस्रदीप ज्योतिंसी, दिसते विप्र बहुवसी. वेदध्वनी ऐकतसे, जवळी जात द्विजवरू. ऐकले दिसते श्री गुरु, गेला समस्त अंधकारू. दिसे चंद्र पौर्णिमेचा, प्रज्वल्य केले अग्निसी. उजेड झाला बहुवसी, झाला विप्र सावधेसी. पाहत अंधकारो दिसे चंद्र पौर्णिमेचा, प्रज्वल केले अग्निसी. उजेड झाला बहुवसी, झाला विप्र सावधेसी. पाहत असे श्री गुरु ते, दोन्ही सर्प येऊनी. श्री गुरु ते वंदोनी, सेवेची गेले निघोनी. पूर्वीच विप्रा भ्याला असे, श्री गुरु पुस्ती विप्रासी. कागा भयभीत झालासी, आम्ही तुथे रक्षावयासी. सर्प दोन्ही पाठविले, न धरी भय आता काही. आमुची सेवा कठीण पाही, विचारून आपला देही. अंगीकारावी गुरुसेवा, गुरुभक्ती म्हणजे असे कठीण. दृढ भक्तीने सेवा करणे, कळी काळाते न भेणे. त्या शिष्य परियसा श्री गुरु म्हणते विप्रासी. सांगेन कथा असे सुरसी ग न गमे वेळ रात्रीसी. ब्राह्ममुहूर्त होय तव शुभ सांगे गिरिजेसी. सर्व साध्य गुरुभक्तीसी करावी एक भावेसी. जोची शिव तोची गुरु तयाचे एक आख्यान. सांगेन तुझ विस्तारून एक चित्ते करुनी मन. एक गिरिजे म्हणे गुरुभक्तीचे सुलभपण. तात्काळ साध्य होय जाण अनेक तप अनुष्ठान. करिता विलंब परियेसा तान नाप अनुष्ठान. करीती यज्ञ महादान त्याते होय महाविघ्न. साध्य होता दुर्लभ जो गुरुभक्ती करील साध्य होय तात्काळ यज्ञदान तपफळ सर्व सिद्धी त्यासी होय. याचे एक दृष्टांत सांगेन एक विचित्र. ब्रह्मयाचा अवतार व्यक्त त्वष्टा ब्रह्मा परियेसी. त्यासी झाले एक पुत्र अति लावण्य सुंदर. सकल कर्म कुशल धीर योग्य झाला उपनयना. त्वष्टा ब्रह्मा पुत्रासी व्रतबंध करी परियेसी. करावया विद्याभ्यासी गुरुचे घरी निवारा. गुरुसी सेवा नाना परी करतसे ब्रह्मचारी. व्रत तैसे परी अपूर्व एक वर्तले. वर्तता एके दिवशी आला पर्जन्य बहुसी. पर्णशाळा परियेसी गळत होती गुरुची. तया वेळी शिष्यासी निरोप दिला गुरु कैसी. त्वरित करावे आम्हासी गृह एक दृढ ऐसे. पर्णशाळा प्रतिवर्षी जीर्ण होता परियेसी. गृह करावे दृढेसी कधी जीर्ण नव्हे ऐसे. न तुटे कधी राही स्थिर दिसावे रम्य मनोहर. असावे सर्व परिकर शीघ्र करी का गृह ऐसे. ऐसा गुरु निरोप देती तेची समय गुरुची सती. सांगत असे अति प्रीती माते कंचुकी आणावी. नसेल विणली अथवा शिवली विचित्र रंगी पाहिजे केली. माझे अंगाप्रमाणे वाहिली त्वरित आणि म्हणतसे. गुरुपुत्र म्हणे त्यासी मागेन एक तुम्हासी. पादुका आणावे मजैसी चाले जैसी उदकावरी. अथवा चिखल न लागे त्याची न व्हावी अधिक पायासी. जेथे चिंत मानसी तेथे घेऊन जायसी. इतके अवसरी गुरुकन्या काय करी. जाता त्याचा पालव धरी आपणासी काही आणावे. तान वेडे दोन्ही आपणे घेऊन यावे परियेसी. आणि आपणा खेळावयासी घरकुल एक आणावे. कुंजराचे दंते परवे घरकुल तुवा करावे. एक स्तंभी असावे कधी न तुटे नोहे जीर्ण. जेथे तेथे मी तेथे यावे सोपस्करासहित आणावे. पाठ ठाणवी असावे तया घराभितरी. सदा दिसावे नूतन वावरत असावे आपण. करावया पाकयत्न मडकी करून आणि पाक. आणि सांगेन मी तुझ रांधणे करावे शिकवी मज. पाक केली उष्ण सहज असो नये अन्न जाना. पाक करिता मडकेसी न लागे काजळ परियेसी. आणून ते गा भांडे ऐसी आणि सर्व सोपस्कर. गुरुकन्या ऐसे म्हणे अंगीकारले शिष्यराने. निघता झाला तक्षणे महारण्य प्रवेशला. पुढे जाता मार्गात भेटला एक अवधूत. ब्रह्मचारी ते देखत पुसता झाला तये वेरी. पुसता झाला वृत्तांत बाळके सांगे समस्त. गुरूंनी मागविले जे जे वस्त कवने परी साध्य होय. मग म्हणे अवधूत तया बाळका त्या भय देत. सांगेन एक तुझ हित जेणे तुझे कार्य साधे. विश्वेश्वर आराधन असे एक निदान. काशीपुर महास्थान सकळा भिष्टे साधतील. काशीपुर असे महास्थान तुवा जातसे जाण. होईल तुझे मन कामना संदेह न धरी मनात.
ऐकून या ब्रह्मचारी साष्टांगी नमन करी. कोठे आहे काशीपुरी आपण असे अरण्यात. ऐसे म्हणता तापसी आपण नेईन म्हणे हर्षी. तुझ करिता आपणासी यात्रा घडे लाभ थोर. तुझ करिता आपणासी दर्शन घडे पुरी काशी. चला जाऊ त्वरितेसी म्हणून दोघे निघाले. मनोवेगे तत्काळी पातले विश्वेश्वराजवळी. तापसी म्हणे ते वेळी बाळा यात्रा करी आता. बाळ म्हणे तापसीसी स्वामी माते निरोप देती. नेनो यात्रा आहे कैसी कवने परी राहटावे. तापसी म्हणे तयासी सांगेन यात्रा विधीसी. तुवा करावे भावेसी नेहमी भक्तिपूर्वक. पाहिले मणिकर्णिकेसी स्नान करावे नेमेसी. जाऊन यावे नकासी पांचाळेश्वरा नमावे. मग जावे महाद्वारा विश्वनाथ दर्शन करा. पुनरपी यावे गंगा तीरा मणिकर्णिका स्नान करावे. मणिकर्णिकेश्वर पूजा करी निर्धार. जाऊनी कमळेश्वर पूजा करी गा भावेसी. ललिता देवी पूजोनी मग जावे तेथोनी. जरासंधेश्वर सगुनी पूजा करी गा भक्तीसी. सोमनाथ असे थोर पूजा शूळटंकेश्वर. तया पुढे वाहराश्वर पूजा करी गा ब्रह्मेश्वरी. पशुपतीश्वर निका पूजा करुनी बाळका. पितामह असे जो का त्या ईश्वरा ते पूजावे. कल्लेश्वर वंदुनी पुढे जावे कमनी. चंद्रेश्वरासी नमुनी पूजा करी गा विश्वेश्वरा. पुढे पूजी विघ्नेश्वर त्यानंतर आदिश्वर. मग पूजा नागेश्वर हरिश्चंद्रेश्वर पूजनी जाण. चिंतामणी विनायका सोमनाथ विनायका देखा. पूजा करून ऐका वशिष्ठ वामदेव पूजावा. पुढे त्रिसंदेश्वर पूजी लिंग असे थोर. विशालाक्ष मनोहर धर्मेश्वर पूजावा. विश्वबाहु पूजानिका पुढे आता विनायका. वृद्धादित्य असे जोका पूजा करी मनोभावे. चतुर्वक्रेश्वर असे थोर लिंग असे मनोहर. पूजा करी गा ब्रह्मेश्वर अनुक्रमे करुण्या. पुन्हा प्रमा प्रकामेश्वर असे खून पुढे ईश्वर ईशान असे. चंडी चंडीश्वरा जाण पूजा करी भक्तीसी. पूजी भवानी शंकर धुंडीराज मनोहर. आर्ची राजराजेश्वर लांगुलेश्वर पूजी मग. नकुलेश्वर पूजेसी तुवा जावे भक्तीसी. परान्न परद्रव्येश्वरासी पाणीग्रहणेश्वर पूजे मग. क गंगाश्वर मोरेश्वर पूजन ज्ञानवापी करी स्नान. ज्ञानेश्वर अर्जुन नंदिकेश्वर पूजी मग. निष्कलंकेश्वर थोर लिंग असे मनोहर. पूजी मार्कंडेयेश्वर असुरेश्वर पूजी मग. तारकेश्वर असे थोर लिंगभू मनोहर. पूजा महाकाळेश्वर दंडपाणी पूजी मग. महेश्वरा ते पूजोनी अर्ची मोक्षेश्वर ध्यानी. वीरभद्रेश्वर सुमनी पूजा करी गा बाळका. अविमुक्तेश्वरासी तुवा जाऊनी अर्ची पूजा करी गा भावेसी मोदादी पंचविनायका. आनंद भैरव पूजा करी पुनरपी जाय महाद्वारी. जेथे असे मंथद्वारी विश्वनाथ परेसा. बाळा तुवा येणे परी अंतर्गृह यात्रा करी. मुक्ती मंडपा भीतरी जाऊनी नमस्कारावे.
ऐसी यात्रा करुनी विश्वनाथ ते नमुनी मग निघावे तेथुनी दक्षिण मास यात्रेसी. मणिकर्णिकेसी जाऊनी स्नान उत्तर वाहिनी विश्वनाथ ते पूजोनी संकल्पावे यात्रेसी. तेथून निघावे हर्षी मोदादी पंचविनायकांसी पूजा करावी भक्तीसी धुंडीराज पूजी मग. पूजा भवानी शंकरा दंडपाणी नमन करा विशालाक्ष उदारा पूजितु भक्ती भावे. स्नान धूम्रकूपेसी श्राद्धाविधी करी हर्षी पूजा धर्मेश्वरासी गंगा केशव पूजी मग. पूजा विधी ललिता जरासंधेश्वर नमिता पूजी मग सोमनाथा वाराहेश्वर भक्तीसी. दशाश्वमेध तीर्थेसी स्नान करा श्रद्धेसी प्रयाग तीर्थे परियेसी स्नान श्राद्ध करावे. पूजोनिया प्रयागेश्वरेसी दशाश्वमेध ईश्वरासी पूजा करिगा भक्तीसी शीतलेश्वर अर्ची मग. अर्ची मग वंदा देवी सर्वेश्वर मनभावे धुंडीराज भक्तीपूर्वी पूजा करिगा ब्रह्मचारी. तिळ भांडेश्वर देखा पूजा करुनी पुढे एका रेवा कुंडी स्नान निका मानस सरोवरी मग स्नान. श्राद्ध पितृतर्पण मानसेश्वर पूजोन मनकामना पावणे जान एक ब्रह्मचारी. पुढे चौसष्ट योगिनी पूजा करिगा एक मनी. कुकुट द्विजाते वंदोनी मंत्र तेथे जपावा. वाराणस्या दक्षिणांगे कुकुट नाम वैद्विज तस्य स्मरण मात्रेन दुस्वप्न सुस्वप्न भवेत. पुढे मासोपवासी पूजिजे गोबाईसी सात कवड्या घालून यातीसी नमन भावे करावे. शुक्रकूपी करी स्नान करी शुक्रेश्वर अर्चन मग पुढे अन्नपूर्णा नमून पूजा करी भावेसी धुंडी राजा ते पूजोन. ज्ञानवापी करी स्नान ज्ञानेश्वरा अर्चन दंडपाणी पूजावा आनंद भैरवासी वंदोनी. महाद्वारा जाऊन साष्टांगेसी नमुने विश्वनाथ अर्चिजे एसी दक्षिण मानस. यात्रा असे विशेष ब्रह्मचारी करी गा हर्षे. योगीराज सांगत असे आता उत्तम मानसासी सांगेन विधी आहे कैसी संकल्प करुनी मानसी निघावे. तुवा बाळका जावे पंचगंगेसी स्नान करावे महर्षी कोटी जन्म पापनासी. प्रख्यात असे पुराणांतरी पंचगंगा ख्याती नामे आहेत सांगेन उत्तमे किराणा धूप पापा नाम. तिसरे पुण्य सरस्वती गंगा यमुना मिळून पाच नामे विख्यात जाण नामे असती सगुण. एके बाळा एक चित्ते ईशापरे पंचगंगेसी स्नान करिगा भावेसी बिंदू माधव पूजेसी. पूजा करिगा केशवा गोपाळकृष्ण पूजोनी जावे नृसिंह भुवनी मंगळागौरी वंदोनी. गभस्तेश्वर पूजावा महिषादित्य पूजेसी जावे तुवा भक्तीसी पुनरपी जावे हर्षी विश्वेश्वर दर्शना मागोती मुक्ती मंडपासी. जावे तुवा भक्ती भक्तीसी संकल्पावे विधीसी निघावे उत्तर मानसा मग निघावे तिथून. आदित्या ते पूजोन अमदर्कशे अर्चोन पापेश्वर पूजिजे नवग्रहांते पूजोन. काळभैरवा ते वंदोन क्षेत्रपाळा अर्चोनी. बाळकोपी स्नान करे कुत्ती वासेश्वरा देखा पूजा करुनी बाळका पुढे जाऊन एका शंखवापी स्नान करी तेथे आचमन करुनी.
सिद्धेश्वरा ते अर्जुनी दशेश्वर पूजी मग. चतुर्वक्रेश्वरी पूजा करिओ बाळका तू ओजा. पुढे स्नान करणे काजा वृद्ध बकाळ कुपे जावे. काळेश्वराचे पूजन तुवा जावे भक्तीसी. अपमृतेश्वरा हर्षी पूजा करी गा बाळका. मंदाकिनी स्नान करणे मध्यमेश्वरा ते पूजने. तेथून मग पुढे जाणे जंबुकेश्वर पूजावया. वक्रतुंड पूजेसी तुवा जावे भक्तीसी. दंडखात कुपेसी स्नान श्राद्ध तू करसी. पुढे भूत भैरवासी पूजी जय ईश्वरास्वरासी. जयगी शव्यापाह गुहेसी नमन करुनी पुढे घंटाकुंडी स्नान करी व्यासेश्वरा ते अर्चन करी. कंदुकेश्वरा ते अवधारी पूजा करी गा भक्तीसी. ज्येष्ठ व्यापी स्नान करणे ज्येष्ठेश्वरा ते पूजने. सेवेची तुवा पुढे जाणे स्नान सप्तसागरात. तेथून वाल्मिकेश्वरासी पूजा करी गा भक्तीसी. भीमलोटा जाऊन हर्षी भीमेश्वर पूजावा. मातृपितृकुंडेसी करणे श्राद्ध विधीसी. पिशाच मोचन तीर्थेसी पुढे जावे अवधारा. पुढे कपार्देश्वरासी पूजा करी गा भक्तीसी. कर्कोटक वापीसी स्नान करी गा बाळका. कर्कोटकेश्वरासी पूजा करी गा भक्तीसी. पुढे ईश्वर गंगेसी स्नान करावे. अग्निश्वरासी पूजेसी चकनी चक्रकुंडी स्नानासी तुवा जावे भक्तीसी श्राद्ध कर्म करावे. उत्तरार्क पूजेन मसोदरी करी स्नान. ओंकारेश्वर अर्चून कपिलेश्वर पूजी मग. ऋणमोचन तीर्थेसी श्राद्ध करावे भक्तीसी. पापविमोचन तीर्थेसी स्नानादी श्राद्ध करावे. तीर्थ कपाल मोचन स्नान श्राद्ध तर्पण. कुलस्तंभाप्रती जाऊन पूजा करी गा भक्तीसी. असे तीर्थ वैतरणी श्राद्ध करावे तेथे स्नाने. विधिपूर्वक गोदानी देता बहुत असे. मग जावे कपिलाधारा स्नान श्राद्ध तुम्ही करा. सवसेसी द्विजवरा गोदान द्यावे परियेसा. वृषध्वजा ते पूजोन मग निघावे तेथून. ज्वाला नृसिंह वंदोन वारुणा संगमी तुम्ही जावे. स्नान श्राद्ध करुनी केशवादित्य पूजोनी. आदि केशव अर्चोनी पुढे जावे परियेसा. प्रल्हाद तीर्थ असे बर्वे स्नान श्राद्ध तुवा करावे. प्रल्हादेश्वरा ते पूजावे एक भावे परियेसा. कपिलधारा तीर्थ थोर स्नान करावे मनोहर. पूजोन त्रिलोचनाश्वर असंख्यातेश्वरा पूजावे. पुढे जावे महादेवासी पूजा करी गा भक्तीसी. द्रुपदेश्वर सादरेसी एक भावे अर्चाया. गंगा यमुना सरस्वतीशी तिन्ही लिंगे विशेषी पूजा करी गा भक्तीसी. कामे तीर्थ पाहे मग कामेश्वरा ते पूजोनी. गोप्रतारक तीर्थस्थानी पंचगंगेसी जाऊनी स्नान मागुदी करावे. मणिकर्णिका स्नान करावे. जलशिया ते पूजने. हनुमंता ते नमन करणे. मदाते पंचविनायकासी पूजा अन्नपूर्णेसी धुंडीराजा परियेसा. ज्ञानवापी स्नानेसी ज्ञानेश्वर पूजावा. पूजी दंडपाणीसी मोक्षलक्ष्मी विलासासी. पूजा पंचपांडवासी द्रौपदी विनायका. पूजा आनंद भैरवासी अवित अविमुक्तेश्वर हर्षी. पूजने संभ्रमेसी विश्वनाथ सन्मुख सांगे. उत्तर मानस सात्रेय यथा वद्यामाय कृता. न्यूनातिरिक्त या शंभू प्रीत तामनया विभू. ऐसा मंत्र जपोनी साष्टांग नमन करुनी मग निघावे तेथोनी पंचक्रोश यात्रेसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे काशी यात्रा निरूपणम नाम एकचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेय प्रभुनस्तु. श्री गुरुदेव दत्त.